mix vegetable pickle आहे हे, म्हणजे लोणचं, आणि हे दीड ते दोन महिने आरामात टिकते आणि पटकन होते आणि टेस्टीसुद्धा लागते. चला पटकन रेसिपी बघूया. आता आपल्याला लोणचं करण्यासाठी पहिले तर मुळा घ्यायचा आहे. मुळा, गाजर, कोबी आणि अद्रक थोडंसं, नंतर मग हिरवे मिरचे सगळं स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि वाटाणेसुद्धा थोडेसे टाकायचे असेल तर टाका, नाही तर स्किपसुद्धा करू शकता, पण छान लागतं आहे. तर आधी काय करायचं की छान स्वच्छ धुवून घेतले की मुळ्याचे छिलके, गाजरचे छिलके सगळं काढून घ्यायचं आहे. नंतर अद्रकचे सुद्धा छिलके जे आहे कव्हर त्याचं काढून घ्यायचं आहे चांगलं. आणि मग जे आहे मुळ्याचे छिलके काढून घेतले होते तर त्याचे जे आहे एक एक इंचापर्यंतचे तुकडे करून घ्यायचे आणि मग त्याला मधून अशा उभ्या उभ्या चिऱ्या, म्हणजे साधारण एक एक इंचाचा तुकडा कापला त्याचे चार ते पाच चिऱ्या तुम्ही अशा प्रकारे करू शकता. थोडा जाड असेल तर चार वगैरे करा, बघू शकता व्हिडिओमध्ये बघितल्या प्रकार प्रमाणे. आणि मग गाजर पण अशाच प्रकारे आपल्याला एक एक इंचाचे तुकडे करून त्याचे चार चार पाच पाच काप करून घ्यायचे आहे उभे. दिसायला सुंदर दिसते आणि छान लागते खायला. बघू शकता अशा प्रकारे छान त्याचे काप करून घ्यायचे आहे. आता मिरच्या जे आहे मधून अशा प्रकारे थोडं लांब कापून घ्या आणि पुन्हा त्याचे दोन चिऱ्या तुम्ही करू शकता किंवा लांब सुद्धा ठेवू शकता. आता सगळं जे आहे कापून झालेलं आहे. मिरची, अद्रक पण बघू शकता अशा प्रकारचे लांब लांब तुकडे करायचे आहे आणि वाटाणे, हे सगळं साहित्य तर रेडी झालेलं आहे. आता आपल्याला एका पातेल्यामध्ये पाणी घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये आता ह्या ज्या भाज्या आहे सगळ्या उकळून घ्यायच्या आहे, तर त्याच्यामध्ये आपण थोडंसं मीठ टाकू आणि थोडंसं एक चम्मच व्हिनेगर टाकून घ्यायचं आहे. एक चम्मच व्हिनेगर छान उकळू द्यायचं. आता याच्यामध्ये उकळायच्या भाज्या म्हणजे वाटाणे आणि मिरची नाही टाकायची, बाकी सगळ्या ज्या भाज्या आहेत त्या सगळ्या उकळून घ्यायच्या. वाटाणे नाही टाकायचे आणि मिरची नाही टाकायची. बाकी अद्रक, गाजर, मुळा आणि कोबी सगळं उकळून घ्यायचं आहे. याला एक उकळी येऊ द्यायची. एक उकळी आल्यानंतर बंद करायची गॅस. बघू शकता अशा प्रकारे छान मस्त वाटाणे आणि मिरची नाही टाकायची. छान उकळी आलेली आहे, बघू शकता. उकळी आली, एक ते दोन उकळी आली की बंद करायची गॅस आणि त्याला चाळून घ्यायचं आहे. एका जाळीमध्ये टाकून घ्या, पाणी निस्तरू द्या त्याचं, पाणी गळू द्या त्याचं पूर्ण आणि मग त्याला छान मस्त असं उन्हामध्ये सुकवून घ्यायचं आपल्याला. तुम्ही उन्हामध्ये सुकवा, नाहीतर मग पंख्याखालीसुद्धा सुकवू शकता. पाणी त्याचं मॉइश्चर जे आहे पूर्ण त्याचं न ड्राय झालं पाहिजे, ओल ओलेपणा आहे त्याला पूर्ण ते सोकल्या गेलं पाहिजे, नाहीतर आपलं लोणचं खराब होईल. बघू शकता आता हे ड्राय होते तोपर्यंत आपण जे आहे याचा मसाला तयार करून घेऊया. तर एक कढई घ्यायची, त्याच्यामध्ये दोन ते तीन चमचे म्हणजे ध पोहे खायच्या चमच्यानी जेवढं आपलं मटेरियल आहे लोणचं टाकण्यासाठीचं त्याच्यासाठी म्हणून दोन ते तीन चमचे मी सफिशियंट घेतलेले आहे धने, साबूत धने आहे. नंतर मग सोप घ्यायची आहे, दोन चमचे सोप छान याला पण मंद आचेवर छान भाजून घ्यायची आहे. भाजून झालेली आहे, आता याला काढून घ्यायचं आहे. ज्याच्यामध्ये धने काढले त्याच्यामध्येच काढून घ्यायचे आपल्याला. आणि आता जे आहे राई, तर राई घेऊ शकता तुम्ही, भाजू शकता किंवा जर राईची डाळ असेल तुमच्याकडे तर ते सुद्धा तुम्ही घेऊ शकता. आता राईची डाळ नसेल तर राई घ्या आणि भाजून घ्या आणि पुन्हा तिला मिक्सरमध्ये ग्राइंड करा, म्हणजे हलकीशी दरदरी. पण आता माझ्याकडे राईची डाळ आहे म्हणून तिला मद बिलकुल मंद आचेवर पाच ते सात सेकंद खमंग करून घ्यायची आणि पटकन काढायची, जळली नाही पाहिजे. आणि नंतर मग जिरासुद्धा तुम्ही भाजू शकता. आता हे मिक्सर ग्राइंड ग्राइंडरमध्ये करत आहे, त्याच्यामध्ये तुम्ही जिरं भाजून याच्यामध्ये टाकू शकता. पण जिरा जे आहे माझ्याकडे जिरा पावडर आहे म्हणून मी याच्यामध्ये टाकलेलं नाही आहे. तर बघू शकता असं दरदरं पिसायचं आहे. जर अजून याच्यापेक्षा थोडंसं किंचित असं ग्राइंड करायचं, म्हणजे एकदम पावडर पण नाही करायचं, थोडं दाताखाली आलं ना ते जी सोप वगैरे की छान लागते, धनिया वगैरे. आता तेल गरम करत ठेवलेलं होतं, तेल गरम झालेलं आहे आणि आता याच्यामध्ये टाकायचे आपल्याला लसणाच्या कळ्या. तर लसणाच्या कळ्या छान लांब लांब काप करायचे आहे त्याचे.
आणि छान गरम तेल झालं की गॅस बंद करायची. गरम तेल झालं की गॅस बंद करूनच त्याच्यामध्ये टाकायच्या लसणाच्या कळ्या. तो तोपर्यंत लाल म्हणजे शिजत आहे किंवा तोपर्यंत आपले हे जे ड्राय झालेलं आहे हे आपण जे आहे वरून घे घेऊन जाऊ खाली. बघू शकता हे पण छान कोरडं झालेलं आहे. आता हे एखाद्या छान मस्त पसरट याच्यामध्ये घ्या. पूर्ण जे जिन्नस किंवा जे गाजर, मुळा, कोबी आणि जे अद्रक होतं ते सगळं एकत्र घ्यायचं. त्याच्यामध्ये वटाणे टाकायचे, हिरवे मिरचे जे कापून घेतले होते ते टाकायचे, राईची डाळ टाकायची भाजून घेतलेली, नंतर जे मिक्सरमध्ये ग्राइंड केलं होतं ते सगळं मिश्रण टाकायचं याच्यामध्ये. नंतर जिरा पावडर, भाजलेलं जिरा पावडर आहे, तर मी हे दीड ते दोन चम्मच टाकणार आहे, साधारण दीड चम्मच वगैरे. आणि नंतर मग हळद टाकायची आहे. हळद नंतर दोन चम्मच तिखट टाकायचं आहे. स्वादानुसार मीठ टाकूया. आणि नंतर मग एक लिंबाचा रस छान मस्त पिळून घ्यायचा. बघू शकता छान पिळून घ्यायचा. पिळल्यानंतर बघू शकताय तुम्ही आता जे तेल गरम केलेलं होतं त्याच्यामध्ये लसणाच्या कळ्या टाकल्या होत्या ते तेल टाकून घ्यायचं आहे. खरं तर याच्यामध्येच हिंग टाकायचा होता पण मी विसरले, म्हणून शेवटी आता हिंग टाकणार आहे मी. तर आता हे जे तेल गरम केलेलं ते लसणाच्या कळ्यासहित याच्यामध्ये टाकायचं आहे, पण जेवढं लागलं तेवढंच टाका, तेवढी गरज नसेल तर तेवढं थोडं थोडंच टाका, म्हणजे आपल्याला त्याची जी आहे कन्सिस्टन्सी कळते. छान मिक्स करून घ्या. आणि थोडंसं आता चिमूटभर हिंग, जेव्हा तेल गरम केलेलं होतं लसणाच्या कळ्या टाकल्या तेव्हाच थोडा हिंग टाकून द्यायचा होता, ते विसरली तिथे, म्हणून आता इथे थोडंसं चिमूटभर हिंग छान मिक्स केलेलं. आता बिलकुल एखादी चमचाभर गूळ टाकायचा आपल्याला, एकदम नको, फक्त एखादी चमचा, आणि छान त्याला पुन्हा मिक्स करून घ्यायचं. अशाच नवनवीन आणि मस्त मस्त रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरही क्लिक करा. आणि आता बघा वीस ते तीस मिनिटानंतर बघू शकता लोणचं असं झालेलं आहे.
सगळं मिक्स झाल्यानंतर वीस ते तीस मिनिट त्याला असंच सोडून द्यायचं. गूळ वगैरे राहते तर तो थोडा मिक्स होऊ द्यायचा. आता आपलं लोणचं तयार आहे. आता याला भरून ठेवायचं आहे. तर काचेची भरणी घ्या किंवा अशा प्रकारच्या मागे जे चिनी मातीच्या भरणी आहे त्याच्यात ठेवा, पण अशा काचेची भरणी असली तर खूप छान होईल. तर छान स्वच्छ धुवून कोरडी करून घ्या, सुकवून घ्या, पाण्याचा अंश राहिला नाही पाहिजे आणि छान मस्त अशा प्रकारे भरून घ्या आणि छान झाकण लावून त्याला चार दिवस तरी सनलाईटमध्ये ठेवा, म्हणजे सूर्यप्रकाशात चार दिवस, आणि ते चार दिवसानंतर आपल्याला वापरायला तयार. तर आपण ते खाऊ शकतो. एक ते दीड महिना मस्तपैकी असं त्याचा आस्वाद घेऊ शकतो. सुंदर असं रुचकर लागते, जेवणासोबत जेवणाला अशी चव येते आणि जे आहे जिभेचे चोचले फेटवाय फिटवायसाठी म्हणून खूप सुंदर असं टेस्टी असं लोणचं आहे. तर तुम्ही नक्की करून बघा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन रेसिपीसोबत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Tata, bye bye.